ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री ज्ञानदेव तुकाराम सच्चिदानंद ब्रह्म की जय.
विनायक साखरे वंश
विख्यातं ज्ञानदां
ज्ञान प्रताप
ज्ञान प्रताप
उगाच चिंता पोरी चालू आहे मनाच्या.
प्रकाश.
पोरगी असली आता त्याला चांगलं स्थळ पाहिजे, हुशार मुलगा पाहिजे, उगाच ते मन चिंतन करतात.
अस्थि भाती प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल की आत्मस्वरूप निज है तत्काल निहाल.
लोकांना ब्रह्मज्ञान सांगता येतं, आपण कुठे जातो कुठे काय खरंय. लोक पाया पडते एवढं मोठं महात्मा म्हणून, आणि मी आपलं चिंता करतो कोणाची. जो नाही असली भाती प्रिय सिंधू नामरूप केलं का वाचा मग.
झालं. शब्द की शक्ती लक्षणा वृत्ती का संक्षेप ते कथन.
हो, शब्दाची शक्तिवृत्ती आहे.
शक्ती आणि लक्षण.
मला सांगते ना, शब्दाच्या शक्तिवृत्तीचं लक्ष आणि त्या लक्षणावरचं लक्ष हे थोडक्यामध्ये संक्षिप्त म्हणजे थोडक्यामध्ये सांगतात ते.
ज्या अर्थ में ज्या पद की वृत्ति होवे ता अर्थ की ता पद से प्रतीति होवे है.
ज्या अर्थाशी ज्या पदाचा जो अर्थ आहे त्या अर्थाशी जी वृत्ती आहे त्या पदाकडून त्या वृत्तीच्या संबंधाने पदार्थाचं ज्ञान होतं. आता वृत्ती म्हणजे काय? मग त्या त्याला विचार सागरात कशाला त्याची वृत्ती?
शब्दाचा अर्थाचे संबंध.
शक्ति.
हा, शक्तिवृत्ती. ही तर ही शक्तिवृत्ती दाखवून नुसती वृत्ती म्हणले का म्हणले? पाठीमागचा विचार सांगता येत असेल म्हणून. म्हणून ज्या पदार्थाची ज्या पदार्थाची वृत्ती आहे त्या पदाकडून त्या पदार्थाचं ज्ञान होतं. म्हणजे वृत्ती संबंध वाचक आहे. हा, संक्षिप्त होऊन थोडक्यात शहाण्या पुढे एकच होते. तुका राहायचं वाक्यच आहे. शहाण्याला कधी बोलायचं एक एक शब्द गुरुजींची आठवण म्हणून सांगतो. गुरुजीकडे दोन सूर होते, एक बापूराव आणि एक कोण तरी एक होतं दुसरा, त्याचं नाव लक्षात आहे. बापूरावला ते बापू बोट दिंडूरचे, त्यांना तीन वेळा सांगावं ते त्यांच्या लक्षात राहायचं. आणि दुसरं एक होतं त्याचं नावच नाही, आणि त्याला एकदा सांगितलं कोणाला सांगायची गरज नसतं. तर एकदा झालं ते ठाणे इकडे यायला लागले आणि ते देव देवपूजेची पिशवी विसरले गुरुजीची. गुरु हा म्हणले देवा पिशवी आणली का नाही? म्हणजे तुम्ही का सांगितलं? आणि दुसरं गुरुजी मला एकदा सांगायचा. मग हे कसं मी उदाहरण सांगितलं, शाणा बुद्धिवंत म्हणून शहाण्याला पदाची शक्ती कळते आणि त्या पदाच्या शक्तीनं त्या अर्थाचं ज्ञान होतं.
शक्ति तो शक्ति और लक्षणा भेदते सुवृत्ति दो प्रकार की है.
शक्ती आणि लक्षणा या वृत्ती दोन प्रकाराची आहे. शक्ती वृत्ती वेगळी, लक्षण वृत्ती वेगळी. ही पाठीमागचा शब्द प्रकरण सहाव्या तरंगातलं असं ही काही अवघड जाणार नाही. हां
ईश्वर की इच्छा अथवा वाच्यवाचक भाव संबंध मूल तादात्म्य अथवा पदार्थ बोध हेतु सामर्थ्य को शक्ति कहे है.
हां हां एक ईश्वराची घ्या किंवा एक पदाचा अर्थ संबंध घ्या किंवा एक पदाच्या ह्याच्यावर जे सामर्थ्य आहे हां त्या सामर्थ्याला कोणत्या तरी एक शक्ती घ्या त्या
इच्छा शक्ति. जिस अर्थ में पद की शक्ति होवे सो अर्थ पद का शक्य कहिए है.
ज्या पदामध्ये ज्या पदार्थाचं ज्ञान करून देतात त्याला त्या पदाचा अर्थ जो आहे त्या अर्थाला पदाचा शक्य म्हणायचं.
पदाचा पदाने ज्या अर्थाची पद ज्ञान होतं, ज्या अर्थाने पदार्थाचं, तर तो पदार्थ त्या पदार्थ शक्य आहे, शक्तीवरती असते येत असतं. चला,
शक्य संबंध को लक्षणा कहे है.
उघडच आहे. शक्य संबंधाला लक्षण होण्याचे. गंगेवर गोळवाडा आहे, मग आता गंगा पदाचा अर्थ किनारा आहे शक्य, आणि त्याच्या समोर ते गोठा आहे किंवा एक वाडा कोणाला, मग शक्यच्या संबंधी असते त्याला काय म्हणायचं?
लक्षणा.
लक्षण. मग आता जीव तो पदाचं वाच्य काय आहे?
जीव.
जीव. आणि त्याचं लक्ष काय आहे?
कुटस्थ साक्षी.
कुठं असतं. मग आता तो पदाचा वाच्यार्थ शक्य जीवाचा बोधक आणि लक्ष्यार्थाने कुठं बोधक.
हम्म. कुट हम्म.
मग तो पद हे शक्य जीवाचं बोधक आहे.
हम्म.
तो म्हणल्याबरोबर अगं वृत्ती कुठे जाते? वृत्तीला काय वाटतं तू म्हणल्याबरोबर? का बरं इतकं? हा, संस्कार कुठे बदलते? देह मी म्हणू का अंतकरण मी म्हणू का साक्षी मी म्हणू? <laughs> पण लक्षात एवढं नाही ठेवलं की तो पदाचा शक्य आत्ता सांगून गेलो, त्याच्यामुळे शक्य ती काय मला मुद्दा विचारायचं
<laughs>
आहे का नाही? आणि ते हेच कक्षात होते का नाही? कारण आम्ही तिकडे मार खाऊन आलोत ना, म्हणून आम्हाला माहिती आहे. आम्ही तिकडून आलो मार खाऊन, जोडे खाऊन, पण ती जोडे त्यांचे अमरेश होते, त्या जोड्याला माप नाही. हो, म्हणून तो पदार्थ शक्य काय?
कुटस्थ साक्षी.
शक्य म्हणलोय
<laughs> जीव.
जीव. जीव कशाला सांगतो? एक अंतकरण दृष्टी चैतन्य तरी घ्या, एक आयुर्दृष्टी चैतन्य तरी घ्या.
अविद्या विशिष्ट चैतन्य.
आयुर्दृष्टीचे चैतन्य बी जीव आहे आणि अंतकरण दृष्टी चैतन्य बी जीव आहे. मला हिथं तुम्हाला फसवायचं असतं, तुम्ही देहाला मी म्हणणार होतं का हे म्हणायचं होतं मला. हा, म्हणून जीव या पदाचा शक्य असेल आयुर्विशिष्ट किंवा अंतकरण विशिष्ट चैतन्य, आणि त्याचं लक्ष आहे ते कुटस्थ साक्षी. म्हणून शक्य संबंधी जे आहे त्याला लक्ष होणं आणि पदाचा साक्षात संबंध आहे त्याला शक्य बनावा. पदाचा साक्षात संबंध आहे ज्याच्याशी आहे तो पदाचा शक्य आहे, आणि त्या पदाच्या शक्य संबंधी ते लक्ष आहे. हे विसरायचं नाही.
नाही.
चला,
जैसे गंगा पद की शक्ति प्रवाह में है, याते गंगा पद का शक्य प्रवाह है, तामे संयोग संबंध तीर का है।
हो. हो. हो.
इस रीति से पद का जो अर्थ से परंपरा संबंध सो लक्षणा है.
है ना, दृष्टांत दिलंच नाही.
हो.
गंगेवर गोळवाड आहे. आता गंगा या पदात शक्य नदीचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह, त्याला गंगा म्हणायचे, ते शक्य झाले.
प्रवाह शक हाँ.
आणि त्या संबंधी किनारा आणि त्या किनाऱ्यावर तो वाडा, म्हणून शक्यच्या संबंधी किनारा, त्याच्यावर तो वाडा, म्हणून ते लक्ष झालं.
जैसे
शक्य संबंध असेल तर लक्ष होणार. हो. ज्याप्रमाणे
गंगा पद का तीर से परंपरा संबंध है.
हो गंगा पदाचा परंपरा संबंध आहे, कारण गंगा हे पद प नदीचं वाचक आहे, त्याला गंगा या पदाचा अर्थ ते नदीचा प्रवाह आणि त्याचा संबंध त्याचे तीराशी आहे, वनची परंपरा संबंध.
हाँ,
अगोदर वाक्याचा संबंध त्या गंगा पदाशी, त्याच्यानंतर ते गंगा पदाचं जे तीर्थ आहे ते संबंध, म्हणजे ह्याला परंपरा संबंध.
शक्य है.
म्हणून लक्षण अर्थ जे असतो, लक्षण अर्थाचं ज्ञान जे होतं ते परंपरा संबंधाने.
सोई तीर में गंगा पद की लक्षणा कही है.
म्हणून त्या तीराच्या ठिकाणी कशाचे लक्षण सांगितले?
गंगा पद
गंगा पदाचे.
काहे ते
हो.
साक्षात संबंध वाले से जो संबंध सो परा, परंपरा संबंध कहिए है.
हो. साक्षात संबंध त्याचा जो परंपरा त्याला परंपरा संबंध म्हणतो. आता साक्षात संबंध कोणाचा आहे? गंगाचा. आणि त्या गंगाचा संबंध कोणाचा? तीराशी. म्हणून ही परंपरा संबंध झाला.
गंगा पद का शक्ति रूप संबंध प्रवाह ते है,
आता गंगा पदाचा शक्य रूप संबंध त्या नदी वाहते त्याच्याशी आहे
तासे संयोग तीर का है.
आणि त्याचा संबंध संयोग म्हणजे त्याचा संबंध त्या तीराशी आहे, म्हणजे किनारा. हा म्हणून
याते स्वशक्य संयोग रूप गंगा पद का तीर से परंपरा संबंध है.
म्हणून गंगा पदाचा शक्य कोण आहे? ते प्र प्रवाह आणि त्या प्रवासी संबंध, प्रवाह नदीचा संबंध त्या तीराशी आहे, म्हणून तीराचा संयुक्त संबंध वापरला, म्हणून इथून परंपरा संबंधाने शक लक्ष अर्थ करतो आणि साक्षात संबंधाने शक्य अर्थ करतो.
नदी का प्रवाह. सोई लक्षणा कही.
आणि साक्षात संबंध ब्रह्म कळलं तर उत्कृष्ट अधिकारी.
उत्कृष्ट अधिकारी साक्षात संबंध. कानावतींचा भेटी सरसात पैकिरीटी वस्तू होणे उठू कौन एक एखादाच.
सरसस्या कोने
ते आपल्यासारखे लाचपचत्रे शंभर हंड्याचं कुठे लागतंय मला. एकदा मग गुरुजींची आठवण सांगतो. संन्यासी होते, ते समोर संन्यासी महत्त्व सांगत होतो. आणि त्या संन्यासीला वाटलं चैतन्य स्वामीला की आपण गुरुजींचं आपल्याला ऐकायला मिळालं चैत्र महिन्यात संगती असाय गुरुजींची, आता आपलं काही खरं नाही असं त्यांचं वाटलं. गुरुजी राहिले, मी बी होतो. काय थोरांचं थोराचा विचार म्हणजे ऐकणं ही जोड खाणं, म्हणजे ऐकायचं कुठवर कळतं का? कळसर ऐकायचं, त्याला द्रष्टान गुरुजींनी द्यावं. रडायचं कुठवर? इकडे प्रपंच काही जरा वेल विस्तार वाढल्यावर रडून संपत आहे. जोपर्यंत वेल विस्तार वाढला जाईल प्रपंच तोपर्यंत रडायचं. रडणं म्हणजे बाहेरची आठवण करणं. आणि इकडं तसं जोपर्यंत देहबुद्धी आहे तोपर्यंत ऐकायचं. देहबुद्धी संपली, आत्मबुद्धी झाली की जोड खाणं संपलं. ऐकणं शहाण्याचं लक्षण आहे काय? पण एवढंच योग्य ऐकतो म्हणून आम्ही शहाणे. पूर्ण शहाणे नाही पण योग्य ऐकतो. दंतकथा ऐकत नाही, वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग हे आम्ही ऐकत नाही म्हणून शहाणे. त्याच्या इतकं शहाणे नाहीत पण ही कळलं नाही इतकं शहाणे. हो मग शक्य संबंधी लक्षात असतो.
याते
शक्यच्या संबंधी तीर याचा संयुक्त संबंध आहे म्हणून ती ती लक्षणं झाली आणि शक्य जीवनाचा प्रवाह झाला याते नाम म्हणून.
परंपरा. यह सिद्ध हुआ ज्या अर्थ में जिस पद का शक्ति रूप साक्षात संबंध होवे सो अर्थ तिस पद का शक्य कहिए है.
हां हां ही वाक काही काही महत्वाचे वाक्य विसरायचंच नाही. ज्या पदाचे ज्या पदार्थाचा शक्य संबंध आहे तो त्या पदाचा शक्य आहे. शक्य साक्ष संबंध हा पदाचा आणि अर्थाचे जो साक्ष संबंध आहे त्याला कसं सांगायचं सांगतो मला. सौन दौड रहा है म्हणजे घोडं पळत आहे. आता घोडं या पदाचा शक्यची पशु आहे, पण सौन दौडतं तांबडा रंग आहे, मग तांबडा रंग हे त्याचं शक्य लक्षण झालं. घोडा ही शक्य झाला आणि त्याचा तांबडा रंग लक्ष झालं.
लक्ष्य.
आणि तांबडा रंग आणि त्या घोड्याचा संयुक्त संबंध आहे ना उदाहरणामध्ये.
हो.
तसं तो ब्रह्म म्हणल्यानंतर अंतःकरणाचा शक्य अर्थ घ्यायचा आणि त्या अंतःकरण शक्य अर्थ बाजूला ठेवून लक्ष अर्थ घ्यायचा. अंतःकरण जाणतो कोण? साक्षी कुठं असतं, म्हणून तो लक्ष झाला. आणि तो या शब्दाचा अंतःकरण विशिष्ट चैतन्य साक्षी झाला, हा शक्य झाला. म्हणून तो पदाचा वाच्यार्थ शक्य जीव आहे, लक्ष्यार्थ कुटस्थ साक्षी आहे. आणि ते लक्ष्यार्थ शक्यार्थ संबंधाने घ्यायचं. लक्ष्यार्थ परंपरा संबंध घ्यायचा, शक्यार्थ साक्षात संबंध घ्यायचा.
जो अर्थ से जिस पद के शक्य का संबंध होवे सो अर्थ तिस पद का लक्ष्य है.
है ना, ही सांगते की ज्या पदाचा शक्य अर्थ आहे है ना, तो पद त्याचा त्या पदाचा ते शक्य अर्थ असतो. निलोघटा हा निलोघटा म्हणल्यानंतर निलोपद हे घटाचं वाचक आहे आणि निलोपद हे घट निलोपद या शक्यतेचं घट आहे, कारण साक्षात संबंध आहे ना. हो
जैसे गंगा पद का शक्य जो प्रवाह
हो तेच आहे, तेच उदाहरण पुन्हा पुन्हा सांगते का.
ताका तीररूप अर्थ से संयोग संबंध है, याते गंगा पद का शक्य प्रवाह है और तीर लक्ष्य है.
हो है ना, गंगा पदाचा शक्य काय आहे? प्रवाह.
प्रवाह
आणि लक्ष्य काय?
तीर
तीर. का बरं लक्ष? शक्याशी संबंधी म्हणून. तीर का लक्ष्य? तर शक्याशी संबंधी म्हणून. शक्य काय? देवनदीचा प्रवाह. गंगा काय फक्त गंगेवर गौळवाडा आहे. मग आता गंगा या पदाचा शक्य देवनदीचा प्रवाह आहे आणि त्याच्या संबंधी ते तीर आहे, त्याचा संयोग संबंध आहे. म्हणजे संयोग संबंध असतो ते परंपरेमध्ये शक्य अर्थाचे बोध, लक्षण अर्थाचे बोधक असतो. परंपरा संबंध शक्याच्या संबंधी जे असतो ते लक्ष अर्थ होण्याचा, आणि शक्य आहे ते साक्षात संबंध म्हणायचा.
साक्षात
म्हणून विचार सागरात लिहिले की नाही, वृत्तीचा म्हणजे शब्दाचा अर्थाचा जो संबंध त्याला वृत्ती म्हणतात.
पदाचा व्रत पदाचा अर्थ वृत्त शक्य
पदाचा अर्थाचा जो संबंध त्याला वृत्ती म्हणतात. आणि त्या वृत्तीला ते शक्तिवृत्ती म्हणा म्हणजे ज्ञान म्हणा, तिथे वृत्तीवाचक पद ज्ञानवाचक आहे. पदाचा अर्थाचे जो संबंध ती शक्तिवृत्ती. शक्तिवृत्ती म्हणजे वृत्ती शब्द ज्ञानवाचक आहे. म्हणून साक्षात संबंध पदाचा ज्याचा आहे तो शक्य आहे. म्हणून पदाचा अर्थाचा संबंध ते शक्य आहे, शक्तिवृत्ती म्हणा.
लक्ष
आणि त्याच्या संबंधी लक्ष संयोग संबंधावर.
लक्ष इस रीति से पद का साक्षात संबंध और परंपरा संबंध रूप शक्ति लक्षण भेद से वृत्ति दो प्रकार की है.
त्या दृष्टीने पदाचा शक्य संबंधी आणि त्या शक्य संबंधीचे लक्षण संबंध लक्ष संबंधी हे असे सं वृत्ती दोन प्रकारचे, एक शक्य वृत्ती आहे आणि एक लक्षण वृत्ती आहे.
ज्या पद की वृत्ति जिस पुरुष को अज्ञात होवे ता पद का तिस पुरुष को साक्षात्कार हुए भी पदार्थ की स्मृति और शाब्दबोध होवे नहीं.
आहे का नाही? म्हणून पदाची शक्ती कळली तरच पाहिजे. म्हणून तर हे संत वाङ्मय कळत नाही ना. आणि म्हणून आत्मा महाराज म्हणतात आर्तावी पोते नाकावी होते. मग अर्थ कळावा. पण अर्थ कळायला मग पदाशक्ती आहे का नाही? मग पदाशक्ती आहे कळायला, पदाचा अर्थाचा संबंध ही शक्तिवृत्ती आहे कळायला अधिकारीवर लक्ष घ्यायचं असतं. विवेक वैराग्य सम षटकम मुमुक्षुत्व ही असेल तर त्याला हे कळते, नाहीतर मग आता घेऊन चालावं लागतं शास्त्राला. गंगेमध्ये कसलंही पाणी गंगा घेऊन चालते, घडोळे घेऊन चालते, गटराचंही घेऊन चालते. ती गंगा आहे ना, तर सग सगळ्याला घेऊन चालते, पण काम त्याचंच होतं. उदाहरण कुठं आलं? कुठं आलं उदाहरण? गजानन विजयामध्ये त्या घाटोळा मारलं गजानन महाराजांना मारलं. आणि कोणा का सांभाळतात ते? एक सांभाळतात त्यांचं ती शक्ती आहे म्हणून, पण अधिकाऱ्याला मोक्ष होतं, अनाधिकाऱ्याला तसं सांभाळतात. या रे या रे लहान तोच या ते होते नाही रे नाही ते समुद्र. आणि तुका म्हणे ते पाच जातीचं हेच अधिकारी. मग सगळे परमार्थाला जरी लागले, मुक्त कोण होतं? सगळे परमार्थ लागले तर तुकोबाराचे चौदा चाळ चाळ करणे गेले. आणि त्याच्यापेक्षा आमच्या भगवंताचं नशीब लईच खोटं, कृष्णाचं नशीब लईच खोटं. त्याला दोनच श्रोते मिळाले, अर्जुन आणि उद्धव.
<laughs> उद्धव.
हो, बाकी तर नाही मिळाले. आणि त्याच्यापेक्षा मच्छिंद्र तर नशीब लईच खोटं, त्याला एकच शिष्य मिळाला गोरक्ष, आहे का नाही? पण एकच शिष्य मिळालं, पण त्रिभुवन हलविलं त्यानं.
म्हणून असं विस्तार का केला ना की पदाची शक्ती वृत्ती करायला अधिकारी लागतो. आता पदात शक्ती आहे पण कळलं पाहिजे ना. दुधात शक्ती आहे पण पचन क्रिया चांगली पाहिजे ना. माझे गुरु असं नाही सांगायचे, दूध सशक्त आहे पेरतो पण का शक्ती नाही, जठराग्नी मंद आहे. चला
याते शक्ति लक्ष शक्ति लक्षणारूप वृत्ति का ज्ञान पदार्थ की स्मृति और शाब्दबोध का हेतु है.
म्हणून मग पदाचा अर्थात जो संबंध आहे तो संबंध पदाचा अर्थाचाही ज्ञान कारण आहे आणि स्मृतीचे कारण आहे.
हम्म.
पदाचा अर्थात जो संबंध तो शक्य संबंध आहे, हो ना, तो शक्य संबंध आहे आणि ते शक्य संबंध पदार्थ ज्ञानाचा आणि स्मृतीचं कारणच आहे.
हम्म. हम्म.
चला
वाक्यार्थ ज्ञान का क्रम.
आता राहू द्यायचं, कारण वाक्य आता खूप हे मऊ दे उद्या कुंडली आणि त्याचे आता चार ते वाक्याच्या अगोदर योग्यता सांगते, वाक्याची योग्यतेचे अवयव किती आहेत ही सांगते, मग ते वाक्य योग्य असेल त्याचा अर्थ कसा होईल हे सांगते.
हाँ.
झालं.